समता सैनिक दलाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज समता सैनिक दल पाचोरा भडगाव शाखेच्या वतीने निषेध व धिक्कार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सदर आंदोलन हे शंभर टक्के यशस्वी झालेलं असून सन्माननीय प्रांताधिकारी साहेब यांच्याशी आमची सगळ्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे. पाचोरा तालुक्यामध्ये ज्या दलित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक किंवा मुस्लिम बांधव असतील किंवा तडवी, भिल्ल, आदिवासी बांधव असतील, यांचा जो घरकुलाचा प्रश्न असेल किंवा त्यांना जागा देण्याचा प्रश्न असेल, शेंदुर्णी येथील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना असेल किंवा सुलेमान शेख आमच्या बा बांधवाची जी निर्घृणपणे हत्या झालेली आहे, त्याचबरोबर पिंपळगावमध्ये जे आमची भगिनी होती तिच्यावर जो अमानुष अत्याचार करण्यात आलेला आहे, अशा अनेक मुद्द्यांवर आमची या ठिकाणी प्रांत अधिकारी कार्यालयाची चर्चा झाली. परंतु जर ह्या मागण्या जर संविधानिक असेल आणि या मागण्या जर सोडवण्यासाठी जर शासकीय कार्यालयांच्या मार माध्यमातून जर इतका उशीर लागत असेल तर कुठेतरी ही खेदाची बाब आहे. या बाबीचा आम्ही लक्षात घेताना पुढे येत्या काळामध्ये ज्या ज्या वंचित शोषित घटक असतील पाचोरा भडगाव तालुक्यात किंवा जिल्ह्यामध्ये, या सर्व घटकांना सोबत घेऊन आता समता सैनिक दल हे भविष्यामध्ये बाबासाहेबांच्या सन्मानासोबतच रोडावरची लढाई लढण्यासाठी सुद्धा सज्ज झालेला आहे. म्हणून जर साहेबांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे तीस सप्टेंबरपर्यंत जर या आमच्या सर्व ब- बांधवांच्या किंवा भगिनींच्या मागण्या पूर्ण नाही झाल्यात तर मोठ्या ताकदीने आज आम्ही दोनशे तीनशेच्या संख्येने जरी असलो तर भविष्यात आम्ही लाखोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चा काढून आमच्या मागण्या या शंभर टक्के कशा माग संविधानाच्या चौकटीमध्ये करून घ्यायच्या याचं चांगल्या पद्धतीचं समीकरण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. जय भीम.